जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोल गावापासून सुमारे 10 ते 12 किलोमीटर आणि जळगाव शहरापासून सुमारे 30 ते 31 किलोमीटर अंतरावर निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक अद्भुत मंदिर आहे. हे मंदिर म्हणजे पद्मालय गणपती मंदिर होय. केवळ धार्मिकच नाही, तर ऐतिहासिक, पौराणिक आणि नैसर्गिक सौंदर्याचा संगम साधणारं हे ठिकाण भाविकांसह पर्यटकांनाही आकर्षित करतं. मंदिराचे नाव आणि पौराणिक महत्त्व. पद्मालय हे नाव संस्कृतमधील दोन शब्दांवरून आले आहे. पद्म म्हणजे कमळ आणि आलय म्हणजे घर. या दोन्ही शब्दांच्या संयोगातून कमळांचे घर असा याचा अर्थ होतो. मंदिराच्या समोर असलेल्या तलावात अनेक रंगांची कमळे फुललेली दिसतात, ज्यामुळे हे नाव सार्थ ठरते. पुराणानुसार या मंदिराचा संबंध महाभारत काळाशी जोडला जातो. पांडव त्यांच्या अज्ञातवासात असताना या ठिकाणी गणपतीच्या दर्शनासाठी येत होते. याच परिसरात भीमाने बकासुराचा वध केला होता. त्यानंतर तहानलेल्या भीमाने आपल्या कोपराने जमिनीवर प्रहार करून एक कुंड तयार केले, ज्याला भीमकुंड म्हणून ओळखले जाते. आजही अनेक भाविक या कुंडात स्नान करतात. दोन स्वयंभू गणपती मूर्ती. पद्मालय गणपती मंदिराची सर्वात मोठी ओळख म्हणजे येथील दोन स्वयंभू गणपती मूर्ती. जगातील हे एकमेव स्थान आहे जिथे दोन स्वयंभू गणपती एकाच व्यासपीठावर विराजमान आहेत. या मूर्तींची नावे अमोद उजवी सोंड आणि प्रमोद डावी सोंड अशी आहेत. या दोन्ही मूर्ती प्रवाळ तत्वापासून बनवलेल्या आहेत. ही अद्भुत आणि अद्वितीय गोष्ट या मंदिराला विशेष ओळख देते. स्थापत्यशास्त्र आणि इतर वैशिष्ट्ये. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत काळ्या दगडांनी बांधलेले आहे, जे भारतीय स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ सुमारे 440 किलोग्रॅम वजनाची पंचधातूची मोठी घंटा आहे. मुख्य कळस दगडाचा असून त्यावर सोन्याचा मुलामा आहे, ज्यामुळे तो अधिक आकर्षक दिसतो. मंदिराच्या आवारात गणेशाचे वाहन असलेल्या मूषकाचे शिल्प, रिद्धिसिद्धीच्या प्रतिमा आणि विविध यक्षकिन्नरांच्या मूर्ती पाहायला मिळतात. नैसर्गिक सौंदर्य आणि उत्सव. मंदिराच्या सभोवतालचा परिसर घनदाट जंगलाने वेढलेला आहे. येथे अनेक औषधी वनस्पती आढळतात, ज्यामुळे हे केवळ धार्मिक नाही, तर एक नैसर्गिक पर्यटन स्थळ बनले आहे. मंदिरासमोरील तलावातील रंगीबेरंगी कमळांची फुले डोळ्यांना आनंद देतात. या मंदिरात विविध उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होतात. गणेश चतुर्थी, कार्तिक पौर्णिमा, अंगारकी चतुर्थी आणि माघ शुद्ध चतुर्थी या दिवशी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होते आणि जत्रा भरते. पद्मालयला कसे पोहोचाल? रस्तेमार्ग जळगाव, एरंडोल आणि पारोळा या शहरांमधून नियमित बससेवा तसेच खाजगी वाहने उपलब्ध आहेत. रेल्वेमार्ग जवळचे प्रमुख रेल्वे स्थानक जळगाव, धारणगाव आणि म्हसावद आहेत. हवाई मार्ग जळगाव विमानतळ सर्वात जवळ आहे. तसेच औरंगाबाद विमानतळ सुद्धा सोयीस्कर आहे. पद्मालय गणपती मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते एक अद्भुत ऐतिहासिक आणि नैसर्गिक ठेवा आहे. येथे येणारे प्रत्येक भाविक आणि पर्यटकाला एक अविस्मरणीय अनुभव मिळतो. तुम्ही कधी पद्मालय गणपती मंदिराला भेट दिली आहे का? तुमचा अनुभव कसा होता? तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.